स्वातंत्र्य दिनानिमित्त उपस्थित माझे गुरुजन, विद्यार्थी मित्र, मंचकावर बसलेले पाहुणे मंडळी, तसेच गावकरी मंडळी, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा दिवस आपल्या पारडपार शाळेतच नव्हे तर संपूर्ण भारत देशात साजरा केला जातो. 150 वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीत असलेला भारत देश आजच्या दिवसाला 1947मध्ये स्वातंत्र्य झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी कित्येक वीर जवानांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, बलिदान दिलं, प्राण दिलं, फासावर गेले. तेव्हा कुठं तुम्ही या जमिनीवर बसले आहात. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी कित्येक वीर जवानांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, बलिदान दिलं, प्राण दिलं, फासावर गेले. तेव्हा कुठं तुम्ही या जमिनीवर बसले आहात आणि मी तुमच्यासमोर दोन शब्द बोलत आहे. म्हणून मी तुम्हाला एक वाक्य सांगू इच्छितो. हा मुजरा मानाचा या भारत देशाला, हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. त्या शूरवीरांना वंदन करून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.